मित्रांनो, 21 फेब्रुवारी 2024 साधारण 1 वाजला असेल आणि महाराष्ट्राला हादरवून सोडणारी बातमी आली. पंढरी शेठ फडके यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. बैलगाडा क्षेत्रासाठी तो काळा दिवस मानला जाईल. एक वेगळं व्यक्तिमत्व आणि फडके शेठ यांनी भरपूर मित्र कमवले. तर मित्रांच्या भावना काय आहेत ज्यावेळेस आपला सहकारी जातो, आपला मार्गदर्शक जातो, तर फडके शेठ यांच्याबरोबर सदैव मैत्रीचं नातं जपणारा आणि अनेक लोकांचे मित्र असणारे मांगडे तात्या आहेत. तात्या, काय सांगाल, त्या दिवशी कुठं होतं?
नमस्कार. 21 तारखेला दुपारी 1 वाजता <clears throat> यूट्यूबच्या माध्यमातून दुःखद अशी बातमी कळाली. ती बातमी कळली त्या क्षणाला असा नाही का,
हम्म.
बैलगाडी क्षेत्रातला जाणता जुना माणूस,
हम्म.
म्हणजे बैलगाडी क्षेत्र काय असतं आणि त्या बैलगाडी क्षेत्राला वळण कसं असावं, शिस्त कशी असावी आणि ह्या बैलगाडी क्षेत्रातील सर्व चाहत्यांच्या मनावरती अधिराज्य करणारा माणूस तो काळाच्या पडद्याआड गेला.
हम्म. हम्म. बर.
आणि ही बातमी कळल्यानंतर एक 10 मिनिटं असं सुन्न झालं होतं. एकत्र राहिलेलो आम्ही. 15 दिवसापूर्वी स्वतः फोन केलेला. एक मुंबई ठाण्यांनी महोत्सव भरवला होता बैलगाडी शर्यतीचा.
हम्म.
त्या महोत्सवाचं आमंत्रण देण्याकरता मला फोन केला होता. खरोखर म्हणजे तो एक दिवस इतका वाईट गेला की अक्षरशः म्हणजे बैलगाडी क्षेत्रावरती फार मोठी शोकांतिका पसरल्यागत झाली.
हम्म. तात्या, तुमच्या भावना अश्रुतूनच व्यक्त होतात, पण फडके सेठ गेले, बैलगाड्यातनं नक्की काय गेलं असं वाटतंय तुम्हाला? काय हरवलं?
बैलगाडी क्षेत्रातलं एक जाणतं व्यक्तिमत्व आणि म्हणजे समाजाला हवं हवंसं वाटणारं, म्हणजे ज्या बी मैदानावर शेट असतील त्या मैदानाला रूपच वेगळं येत होतं, असं हे व्यक्तिमत्व. खरोखर म्हणजे एक काळा दिवस म्हणावा लागेल तो.
बर. तुमच्या काय आठवणी आहेत तात्या? कारण तुम्ही प्रत्येक मुलाखतीत फडके शेठ यांचा उल्लेख करत होता. एखादी आठवण की ती आठवण अशी जाणार नाही कधी आठवणीतून, अशी आठवण.
फडके शेटला बैलपोळ्याचं मी आमंत्रण दिलं होतं. शेठ म्हणले सुंदरची मिरवणूक काढणार आहे मी बैलपोळ्याची आणि तुम्ही यावं. आम्ही दोघा भावांनी फोन केला होता. शेठ सगळं कार्यक्रम सोडून पहिलं कार्यक्रमाला उपस्थित राहिले. म्हणजे कधीही असा स्वाभिमान न बाळगणारा माणूस,
हम्म.
म्हणजे गरिबापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसंग मैत्री करणारं व्यक्तिमत्व
हम्म.
आज तो आमच्यातून काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे.
हम्म. बर.
तर मी माझ्या मांगडे फॅमिलीच्या वतीनं खरोखर मनापासनं आणि दिलापासनं त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतो.
हम्म. बर. एका शब्दात काय सांगेल, फडके सेठ म्हणजे काय?
फडके शेठ म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं वैभव म्हणता येईल. म्हणजे शर्यत, हार आणि जीत त्या माणसाने कधीच पाहिली नाही.
हम्म.
तर शर्यत ही समाजाला कशी असावी ते दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
धन्यवाद तात्या. माझ्यासोबत आहेत बकासूर बैलाचे मालक मोहिल धुमाळ. 21 फेब्रुवारीला फडके शेठ आपल्या इथून निघून गेले, काय सांगाल त्याविषयी?
बातम्या ऐकल्यावर खूप वाईट वाटलं, कारण का ते माणूस एवढे भारी होते ना, बैलगाडी क्षेत्रातले पहिले सेलिब्रिटी होते.
हम्म. हम्म. हम्म.
खूप मनाला दुःख झालं नाही का.
हम्म.
आणि त्यांना आम्ही फक्त एकच फोन केला होता की आमचा असा असा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला या.
हम्म.
एका फोनवरती ते कार्यक्रमाला आले ते, आजारी असताना पण.
हम्म. आणि म्हणजे आपण म्हणू ज्यावेळेस ते गेले, आत्ता सगळ्या अनंताचा प्रवास त्यांचा झाला, तर बैलगाड्यानं काय हरवलंय वाटतंय तुम्हाला फडके शेठ गेल्यामुळं?
ते म्हणजे त्यांना बकासूर एक खूप आवडायचा नाही का.
हम्म.
बकासूरचे प्रेमी होते. बैलगाडी क्षेत्रातून एक बकासूरचे प्रेमी कमी आले.
हम्म. बर, प्रेम करणारा माणूस एक बकासूरच.
हो, बकासूरवरती त्यांचा जीव होता. ते आले तरी बकासूरला भेटलेले, अड्ड्यात बी एकदा भेटलेले, घरी आले तेव्हा पण भेटले.
हां. बर, एका वाक्यात काय सांगाल, पंढरी शेठ फडके म्हणजे काय?
बैलगाडी क्षेत्रात त्या माणसाशिवाय मजा नव्हती.
हम्म.
आम्ही बारीकपणापासून शर्यती बघायचो ना, त्यांच्या व्हिडिओ खूप बघायचो. मी पण त्यांचा खूप मोठा फॅन होतो.
धन्यवाद मित्र. मित्रांनो, फडके शेठच्या आपण आठवणी जागवतोय.
शेठने एक मोठ्या कराराचा बैल घेतला, न्हावीचा वजीर, जयपूरचा वजीर आपण म्हणू. तर त्याचे मालक आहेत. नाव काय तुमचं?
प्रकाश निकम, जयपूर.
हां.
जुनं गाव आमचं नाव बुद्रुक, आता नवीन नाव निघाले, तयार झालं आता जयपूर.
काय आठवण आहेत फडके शेठच्या?
फडके शेठच्या आठवणी जेवढ्या काढेल तेवढ्या कमीच आहेत. फडके शेठसारखा या क्षेत्रात माणूस होणे नाही, परत तसला माणूस, त्या दिलदार स्वभावाचा माणूस होणे नाही.
हं.
त्या माणसाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. या क्षेत्रात बरीच लोक येऊन गेले, आमचा पण अनुभव 30-40 वर्षाचा आहे, पण फडके शेठसारखा दिलदार मनाचा माणूस आजपर्यंत आम्ही कधी बघितलेला नाही ह्या क्षेत्रातला. कधी खेळात हार जित्याला कधी नाराज न होणारा माणूस, कोणाच्या बैलाला नावं न ठेवणारा माणूस, कधी बैलाच्या कऱ्या न काढणारा माणूस, एकमेव एकच माझ्या माहितीप्रमाणे ह्या क्षेत्रातला आप्पांच्यासारखा माणूस होणे नाही परत.
हं. त्यांच्या निधनाची बातमी कशी कळली? म्हणजे
हां, आप्पांच्या निधनाची बातमी म्हणजे जरा आमच्या रानातली कामं चालली होती, ऊसतोड चालली होती, त्या गडबडीत होतो आणि दुपारी जरा 5 मिनटं वेळ मिळाला म्हणून व्हॉट्सअप बघितलं, तरी ती बातमी मला वाटतं साधारण 2:15 2:30च्या दरम्यान मी व्हॉट्सअपला बघितलं की आप्पांचं निधन झालं म्हणून.
काय करत होता त्यावेळेस? हं.
पण असं काय वाटलं नव्हतं की असं काय होईल. बरेच दिवस माणूस आजारी होता, आमच्या वाटत होतं की बाबा सावरलेले होते बरेच, तब्येत चांगली दिसत होती त्यांची आत्ता जरा वाटत नव्हतं की असं काय होईल आप्पांच्या बाबतीत. आणि असा माणूस गेला, त्यामुळे एक अशी पोकळी तयार झाली ह्या बैलगाडी क्षेत्राला की दिलदार मनाचा माणूस म्हणण्यापेक्षा स्वच्छ स्वभाव इतका त्या माणसांचा होता, म्हणजे बैलगाडी क्षेत्राबद्दल. बाकीच्या आयुष्यात आपण त्यांच्या काय कोणी काय करीत असेल, कोण काय म्हणत असेल त्याचा विषय वेगळा आहे. पण जर तसं बघायला गेलं तर फडके शेठसारखा ह्या क्षेत्राला माणूस म्हणजे कधीच गाडीनं मार खाल्लाय, शर्यत हारले तर नाराज झाले असं मी तर कधी बघितलेलं नव्हतं माझ्या उभ्या आयुष्यात की बाबा फडके शेठ नाराज झालेत, बाबा आज गाडीनं मार खाल्लाय, कुठल्या तरी बैलाला दोष दिलाय, हे असं नाही झालं तसं नाही, कधीच त्या माणसाला असं कारण सांगायचं काय. त्यांचं एकच मत असायचं की फक्त आज हारलोय ना आपण, उद्या कसं जिंकायचं हे त्यांचं ध्येय असायचं. आणि त्यांनी कधीच माझ्या माहितीप्रमाणे बाबा बिनजोड शर्यत एखाद्याचा जास्त बैल पळतोय आणि त्याला भिवून आपण मागं सरूया, नाहीतर इथं गाडी झोपाय नको, तिथे गाडी झोपाय नको, असलं कधीच नाही आलं त्यांच्या उभ्या आयुष्यात. मला वाटत नाही की असा माणूस कोण झाला असेल की बाबा चला येईल तिथे गाडी हाणूया, म्हणजे डेअरिंगनं खेळणारा माणूस एक तर बैलगाडी क्षेत्रातला माझ्या माहितीप्रमाणे आप्पांच्यासारखा नाही कोण होणार.
हं. बैलगाडी क्षेत्रात नक्की पंढरी शेठ गेल्यामुळं काय हरवले तुम्हाला वाटतंय?
अहो, पंढरी शेठ गेल्यामुळं काय हरवलंय म्हणण्यापेक्षा एक सच्चा दिलदार मनाचा माणूस गेला आणि जी हाऊस मजा जी होती लोकांची, म्हणजे बघण्याचा त्या माणसाकडे एक दृष्टिकोन होता, त्या माणसाची एक बसण्याची म्हणजे जी पद्धत होती, गाडीवर बसून शर्यती बघणं, प्रत्येकाच्या बैलाबद्दल आदर होता त्या माणसाकडे. त्या बैला माणसानं कधीच असं काही वाटलं नाही की बाबा हे दुसऱ्याचा बैल आहे, चांगला पळलाय त्याला चांगलाच पळला म्हणणार माणूस. एकमेव माझ्या माहितीप्रमाणे हाच होता की बाबा प्रत्येकाच्या बैलावर लक्ष असणारा माणूस.
एका वाक्यात काय सांगाल, म्हणजे कसं सांगाल फडके शेठ म्हणजे काय?
फडके शेठ म्हणजे एक आता काय न कुठला शब्द वापरावा हे काय कळत नाही, पण फडके शेठ म्हणजे एक टॉपचे व्यक्तिमत्व बैलगाडी क्षेत्रातला असाच माणूस असणं म्हणावं लागेल.
वजीरचा करार किती झाला होता?
वजीरचा करार 2-3 वर्ष 5-5 लाखात झाला होता, एक वर्ष 9 लाख रुपयाचा झाला होता.
अजून एक ज्येष्ठ बैलगाडी आपण मालक बी म्हणून चालक बी म्हणू, आबा आहेत आपल्याबरोबर. आबा, काय आठवणी सांगाल फडके शेठच्या?
आठवण म्हणजे आपण त्यांच्याकडे बैल सुरुवातीला घेऊन गेलो.
हम्म.
मी शेठ इकडं आल्यानंतर बैलच त्यासनी मिळत नव्हती, तर आपण बैल दिली, आपण शेठची बैल दिली नामदारांची, आणि एक सुंदर गौंडवाडीचा आणि त्यांचा तो पाखऱ्या म्हणून बैल, त्याचं नाव इंजान म्हणून त्याला ओळख होती.
हम्म. हम्म. हम्म.
ती गाडी घेऊन गेलो, त्यांची शर्यत केली. शर्यत करण्याशी आपलं आणि त्यांचा संबंध चांगलं राहत गेलं. त्यानंतर तिने बैल घेतला माळशिरसचा सुंदर.
हम्म. हम्म.
इथं रेट्यांच्या पहलवानांच्या बैलावर एक वर्ष गाडी मी त्यांची पळवली दोन्ही बैलांनी. त्यापासून आपलं आत्तापर्यंत आप्पाचं आपलं संबंध चांगलं राहिलं.
हम्म.
त्यानंतर एक शर्यत केली आमच्या माहिबियानं सर्जानं.
हम्म. हम्म.
असं आत्तापर्यंत त्यांचं आपलं कायम ह्यातच राहत गेलं चांगले ह्यातनं.
बर. आप्पांचं निधन झालं तर बैलगाडी क्षेत्रातलं काय हरवलंय असं वाटतंय तुम्हाला?
चांगला माणूस जाणं म्हणजे प्रत्येकाला त्याचं हीच दुःख झालं की आज त्यांचं आहे ना, आज कुठली शर्यत धरावी तिने, घाट माथ्याला गाडी बैल घ्यायचा असला आप्पाने, अशा माणसाला थोडं प्रत्येकाला वाटतंयच की चांगला माणूस या क्षेत्रातनं गेला.
हम्म. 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 हम्म.
प्रत्येकाला थोडं दुःखच आहे त्यांचं.
बर. आप्पांना जर एका वाक्यात बोलायचं असेल, एका वाक्यात काय असेल तर आप्पा म्हणजे काय सांगाल पंढरी शेठ?
आप्पाने कधीही बैलाची किंमत कुठल्या केली नाही. ज्या मालकानं किंमत सांगितली एवढी की आप्पा लय बसलं नाही तर काय कर, हे तुझं एवढं आहे तर घे पण बैल दे, अशीच आत्तापर्यंत सगळी बैल घेतली.
हम्म. हम्म. बैलगाड्यातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आनंदा पैलवान रेठरे बुद्रुक आहेत आपल्याकडं. तर काय सांगाल, तुमचा आणि फडके सेठ यांचे कसे परिचय झाला होता?
शांडीभाऊ ह्या माझ्या आणि पंढरशेठचे संबंध गेले 30 वर्षापासून आहेत.
बातमी कानावर आली 21 तारखेला 1 वाजता. पहिली आठवण काय तुम्हाला, काय आठवलं काय 21 तारखेला जी बातमी आली?
मला शांडूबाई मला सांगायचं झालं म्हटलं, दिलदार मनाचा दिलदार माणूस निघून गेला. फार मैत्री होती माझी. आम्ही कधी कुठल्या स्वार्थापोटी आम्ही दोघं एकत्र आलो नव्हतो, कुठल्या आशापोटी आलो नव्हतो. पण एक परमेश्वर म्हणते तसं मागल्या जन्माचं आमचं काहीतरी होतं, म्हणून आम्ही इतकी मैत्री केली की एखादी गोष्ट जर सांगायची म्हटलं तर तिथं असणारी माणसं म्हणायची, पैलवान तुम्ही सांगा पंढरी शेटना, तुमचं ऐकतील. एवढा एवढा मोठा माणूस वाकून नमस्कार करायचा माझ्यासारख्या, आमच्यात 2 वर्षाचा फरक आहे. पंढरी शेठ मला वाटतं 61 वय असेल आणि माझं 59 वय, 2 वर्षाचा फरक. पण वाकून नमस्कार करायचा.
बरोबर.
आम्ही म्हणायचं, शेठ तुम्ही मोठा आहात. नाही नाही, मोठा आणि बारीक यात नाही, तुम्ही पैलवान आहात आणि तुमचा रुबाबपणा बघितल्यानंतर आम्हाला नममस्तक व्हावं वाटतं. एवढं गुण त्या माणसापाशी चांगलं होतं. कळाल्यानंतर मला 2 मिनटं असं वाटलं की खरंच पंढरी शेठ गेले का? तर त्याच्या आदल्या दिवशी मला फोन भैया झाला होता.
बापरे.
हां, कारण का तर त्याच्या 8 दिवस सोमवारी रविवारी आले होते. रविवारी मला फोन आला की मी आलूया आणि MM नानांचा राजा आपल्याला कराराव घ्यायचा आहे. अहो शेठ म्हटलं, तुमची तब्येत बरी नाही, मी मागल्या 2 दिवसात तुम्हाला बघून आलोय, तुम्ही कसं काय आलाय? नाही आलाय पण आलोय मी, पण तुम्ही या वाटरवर. मी वाटरवर म्हटलं या घरी. तर म्हटले नाही, मला जरा सिव्हिल ड्रेस आहे माझ्या अंगावर. आणि त्यावेळेला त्यांचे ते बोटं अंगठे 2 काढलेले होते आणि अंगठी काढले मी बघून आलो.
अंगठी ती.
तर म्हटलं कसं काय सेठ या अंगठ्याचं काय तुम्ही काळजी घेत नाही काय नाही.
हा.
त्याच्या आधी बरेच डाव आम्ही असं काळजी घ्या म्हणायचं, तब्येत नाही. त्यांची 2 मुलं माझ्याकडे कायम यायची. एक महिनाभर जरी बसलो गप्पा मारत तरी पंढरीशेठचं जे स्वभावातलं जे प्रेम असता संपणार नाही.
गप्पा मारत तरी संपणार. बरोबर.
तर आपण मी बैलगाडींच्या सर्वांच्या वतीनं तुमच्या सर्वांच्या ज्यांनी ह्या बैलगाडीला तुम्ही सर्व मंडळींनी देशाच्या पलीकडे तुम्ही नेलं सगळ्यांनी ह्याच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, तुमच्याही सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी सर्व आईस्क्रीमवाले असतील, गाडावाले असतील, भजीवाले असतील, हॉटेलवाले असतील, सर्व व्यवसायवाल्यांच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं त्या माणसाला आत्म्याला चिरशांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबाला आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वरानं ताकद निर्माण करो आणि हीच श्रद्धांजली सन्माननीय आमचे ज्येष्ठ बंधू कैलासवासी पंढरीनाथ जगन्नाथ फडके यांना मी वाहतो आणि थांबतो.
हं. तर काही काही लोकांचे बाईट तुम्ही या व्हिडिओतून पाहिले असाल. आप्पांबरोबर काही काही लोकांच्या मैत्रीचे संबंध होते, कोणी बैल दिला त्याचे संबंध होते. तर आपण कशा त्यांच्या भावना आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अशा भरपूर लोकांच्या आपल्याला बाईट्स घेता येतील, मतं घेता येतील, पण ते एका व्हिडिओच्या माध्यमातून मांडणं शक्य नसतं. काही निवडक व्यक्ती आपण घेतलेत, काही राहिले बी असतील. तर तुम्हाला काय अनुभव आहे पंढरीशेठ फडके आप्पांचा, ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली.